तर त्याला एक हजार रुपयाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे.
पैलवान बबलू हनुमाने विरुद्ध पैलवान सोहेल शेख अशी कुस्ती चालू आहे मैदानावर, कुस्ती मैदान मंद्रुप.
बबलू ढाबा, बबलू आडोळे.
वैभव एलगुंडे कंदरगावच्या पैलवानला सभापती प्रशांत करते दक्षिण सोलापूर यांच्यातर्फे पाचशे रुपयाचे बक्षीस आले, माझ्याकडे घेऊन जावा.
आणि हा बबलू हनुमाने जर विजयी झाला तर सभापती साहेब प्रशांत कडते यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस.
पैलवान बबलू हनुमाने पैलवान बबलू हनुमाने विरुद्ध पैलवान सोहेल शेख अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
आज होम पिच वरती चांगलं प्रदर्शन बबलू हनुमानेला करावं लागणार आहे.
तर आपण बघूया पुढे काय होतं.
आणि आजचं हे कुस्त्याचं लाईव्ह मैदान बबलू शेख यांचं नवभारत एक्सप्रेस न्यूज चॅनलचं युट्यूब चॅनल या ठिकाणी चालू आहे.
विवेक भालेकर कुरुल आणि माऊली क्षीरसागर आटपाडी अशी कुस्ती सुरुवात होते.
तर बघूया पुढे कुस्ती काय होते.
इनाम रुपये अडीच हजार. हा दोन्ही परिचयाची पोर आहेत माझ्या. कुरुलचा रमेश अप्पा जाधवांचा एक पट्टा आणि समोर अनुभवाला जास्त असणारा तो माऊली क्षीरसागर पंढरपूरचा कुस्ती आहे. इकडं झोळी सुंदर आणि डंके दोनों बच गयो, दोनों बच गयो. शिंदे विरुद्ध गोसावी अशी कुस्ती. कुस्त्या बघायला आला उभारलेली का बसत नाही? ए ए कशाला बसलेत माणसं, तुम्हाला कळत नाही का? तिथे ती पोरं पहिलवान का उभारता तुम्ही? कुस्ती लागली नाही का तुमची? खाली बसा, खाली बसा.
बबलू आडोळे यांच्याकडून बबलू हनुमानेला जर विजय झाला तर आपल्या जीवलागमध्ये एकेकाळचा मंद्रुपचा महान मल्ल, ज्याच्या कुस्त्या समाधान घोडके बरोबर झाल्या, नितीन खुर्दा बरोबर झाल्या, सुनील शेवतकर बरोबर दोन हात केले, असा मंद्रुपचा एक विद्याभूषित एम ए बी एड असणारा पैलवान आहे मधने सर,
तर पैलवान बबलू हनुमाने हे आता कब्जा घेतलेला आहे.
अहो या
ज्याचं शिक्षण भरपूर झालंय.
बघूया आपण.
गणेश वाघमोड्याबरोबर सात ते आठ वेळा कुस्ती झाली माझ्या समोर.
हा
भारत पांढऱ्या बरोबर झाले. काय नाही आनंद, आम्ही एकाच जोडीत होतो, आमची कधी कुस्ती झाली नाही. वाघमारे साहेब एक आहेत की कुठं आहेत? हा, आमची कुस्ती झाली दोघांची.
तर बघूया पैलवान बबलू हनुमाने हे मुळी बांधत आहेत,
पैलवान करण मनेवाले मंद्रुप आणि शुभम
घेतलेला आहे.
हाके वाकरेचा अडीच हजार रुपये. सात नंबरची कुस्ती महान मल्ल भरत मेकाले सर आणि हत्तुरे मामा. वा वा वा, याला पंचगिरी म्हणायचं, याला पंचगिरी म्हणायचं. चकार गर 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 फिरायला लागले. शिंदे विरुद्ध गोसाई. बा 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 ए ए दो दोघांनी सोडायचं नाही. कुस्ती दोघांची झाली नाही असा पंचाचा आदेश आहे, सोडायचं नाही. ए सुमित, मी आहे इथं, काळजी करू नको, चल इथं आतमध्ये चला दोघं. मी आहे इथं सुमित, तुझ्यावर अन्याय होणार नाही, मी इथं आहे, चल पुढं. हे थांबा, ओरडू नका बाहेर, ती काय पाकिस्तानवरून आलं नाही.
सोलापूर जिल्ह्यातलंच आहे. उगीच ओरडू नका, गर्दीत साप सोडायचा प्रयत्न उगीच.
रपणार मामा श्रीमंत
तर पैलवान बबलू हनुमाने हे विजय झालेले आहेत.
खुर्शीद मामा म्हेत्रे यांचा पट्टा.
बबलू हनुमाने हे कुस्ती विजय झालेला आहे.